नमस्कार, स्वागत आहे आपलं famous malvani katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि तसेच झणझणीत असं मटण बनवूया. चला मग त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहून घेऊया. त्यासाठी आपण इथे अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 2-3 पाण्याने. आता आपण सर्वप्रथम याला चवीप्रमाणे मीठ लावून घेऊया, थोडीशी हळद आणि हे सर्व आपण याला छानपैकी चोळून घेऊया. हे बघा, छान प्रकारे आपण इथे हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण याला थोडा वेळ बाजूला ठेवूया. इथे आपण गॅसवरती एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण काही खडे मसाले भाजून घेऊया. इथे आपण 2 चमचे धने घेतले ते घेऊया. 2-3 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे ते घालूया. दगडफूल 10-12 आपण मिरी घेतल्यात ते घालूया. 4 लवंग घेतल्यात ते घालूया. अर्धा चमचा आपण बडीशेप घेतले ते घालूया आणि छान परतवून घेऊया स्लो गॅसवरती. आपला खडा मसाला छान भाजून झालेला आहे. आता आपण हे गॅस बंद करून ह्याला थंड करून घेऊया. इथे आपण गॅस चालू केला आहे आणि त्यावरती एक जाळी ठेवलेली आहे. इथे आपण अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलंय ते आपण ठेवूया त्यावरती. आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. मोठ्या आकाराचे 2 कांदे आपण सोलून घेतले आणि बघा असे 4 भाग केलेले आहेत, म्हणजे छान भाजले जातील. आता तेही ठेवूया आपण, असे उलटे ठेवायचे आणि छान आपल्याला भाजून घ्यायचे स्लो गॅसवरती. या ठिकाणी आपलं कांदा खोबरं बघा छान भाजून झालंय. आता त्यामध्ये आपण सोललेला लसूण घालूया, आल्याचे तुकडे घेतले ते घालूया आणि आपण जो खडा मसाला भाजून घेतलाय ते घालूया आणि छान ह्याची पेस्ट बनवून घेऊया थोडं पाणी घालून. हे बघा या ठिकाणी आपली छान पेस्ट तयार झाले, बारीक वाटून घेतले आपण एकदम. 3 टोमॅटो घेतलेत बारीक चिरून, आता ते आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालूया. 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात ते घालूया.
कोथिंबीर घेतले ती घालूया आणि छान याची पेस्ट बनवून घेऊया. झाकण उघडूया. हे बघा, इथे आपण टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर यांची छान पेस्ट बनवून घेतले. ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. या बाउलमध्ये आपण टोमॅटो आणि हिरवी मिरची, कोथिंबीर यांची पेस्ट काढून घेतलेली आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपला फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. चला मग आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपला कुकर छान गरम झालाय. आपण त्यामध्ये एक मोठा चमचा तेल ओतून घेऊया. तेल आपलं छान गरम झालंय. आपण 2 तेजपत्त्याची पानं घेतले ती घालूया. आपण जे वाटण तयार करून घेतलंय कांदा, खोबरं आणि गरम मसाला, हे घालूया. अलगद आपल्याला घालायचं आहे आणि छान परतवायचं आहे तेलामध्ये. 2-3 मिनिटं आपण छान परतवून घेऊया. या ठिकाणी आपलं वाटण छान परतवून झालंय. आता त्यामध्ये आपण मसाले घालूया. इथे हळद घेतले पाव चमचा, ती घालूया. 1.5 चमचा आपल्याला मालवणी मसाला घालायचा आहे आणि छान एकजीव करून घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे आणि कुकरमध्ये तर झटपटच होते. या पद्धतीने बनवून पहा. मसाले आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत वाटणामध्ये. मसाले छान एकजीव झालेले आहेत वाटणामध्ये. आता आपण मॅरिनेट करून ठेवलेलं मटण घालूया. छान एकजीव करून घेऊया. मटण बघा छान आपलं एकजीव झालंय. आता त्यावरती आपण अगदी 2 मिनिटांसाठी झाकण घालूया. आता झाकण उघडूया, फिरवून घेऊया एकदा.
हे बघा, मटणामध्ये मसाले आणि वाटण छान मिक्स झालंय. आता आपण जे टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर यांची पेस्ट बनवून घेतलेली ती घालूया. छान मिक्स करूया. आता आपल्याला छान तेल सुटू द्यायचंय. हे बघा, छान तेल सुटायला सुरुवात झाले. आता आपण ह्यामध्ये एक ग्लास गरम पाणी घालूया. ज्या भांड्यात आपलं वाटण होतं त्या भांड्यात आपण थोडं पाणी घालून ते भांडं आपण धुवून घेतलेलं आहे. छान आता मिक्स करूया. आपण सुरुवातीला मीठ घातलंय, त्यानुसार आपल्याला मीठ घालायचंय. छान मिक्स करून घेऊया. आता एक उकळी काढून घेऊया. या ठिकाणी आपल्या मटणाला छान उकळी यायला सुरुवात झाली. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा मटण मसाला घालूया. छान मिक्स करूया. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. 5 शिट्ट्या देऊन कुकर आपण थंड करून घेऊया. आपल्या इथे 5 शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकरही छान थंड झालाय. हे पहा, आता आपण झाकण उघडूया. ओहो, हे बघा, तरी बघा खूप छान आलंय. हे बघा, छान आपलं मटण तयार झालेलं आहे. आपण आता कोथिंबीर घालूया, मिक्स करूया. या पद्धतीने तुम्ही पण बनवून पहा.
आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.